माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सांगली येथील मराठा आरक्षण जनजागरण व सांगता रॅलीबाबत पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन सादर. मराठा आरक्षणासाठी लढणारे माननीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅलीचा दुसरा टप्पा दिनांक 7 ऑगस्ट 2024 पासून सोलापूर येथून सुरू होत असून सदर रॅली सांगली जिल्ह्यामध्ये गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता मिरज येथे येणार आहे. तेथून पुढे रॅली सांगली येथील राम मंदिर चौकात पोहोचणार असून तेथे रॅलीचे सभेत रूपांतर होऊन कार्यक्रम संपणार आहे. सदर रॅलीचे निवेदन आज मराठा क्रांती मोर्चाचे सर्व कार्यकर्ते व आयोजकांच्याकडून सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांना देण्यात आले. यावेळी जरांगे पाटील यांच्या रॅलीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.